तोडू शकतो, गाठी चादर पण तोडू शकतो.
तर आज मंडळामध्ये आहे पोत्याच्या उड्या. तर इथं सर्व मुलं जमलेली आहेत.
हॅलो.
हाय.
चीन टपाक डम डम. Hello, mic testing.
ज्यांची काही वस्तू गहाळ झाली असेल त्यांनी ज्याच्या हातात माईक आहे.
दुकानातलं पोतं चोरलेलं आहे कोणतरी. एका पोत्यासाठी 10च्या ऐवजी 100 रुपये भरावे लागतील.
चीन टपाक डमडम, चीन टपाक डमडम. हम सबका एक ही मकसद है, चीन टपाक डमडम, चीन टपाक डमडम, चीन टपाक डमडम, चीन टपाक डमडम.
चला, बाद झालं की आता का अख्ख्या गावाने यायचं का? बस. मग
आमच्या इथं शॉर्ट रेस होती, ती कॅन्सल झाली. उद्या आहे आज पोत्याच्या उडी.
सगळ्यात पहिले लहान मुलं सगळे एका रांगेत थांबा. चला, एका रांगेत थांबा आणि 5च जण पळतील. चार जण, चार जण बसवा एका रांगेत, चारच जण.
कॅरी बॅग घेऊन आली,
अरे पोतले नाही बारको. ए लपड झाले
कॅरी बॅग घेऊन आली, कॅरी बॅग.
ए जाऊ चला. हॅलो, 1 2 3 4 5. चला, एका रेस मध्ये 5 जण पळतील. 5 जणांची स्पर्धा आहे, 5 जणांची. ए स्वरा, चल मागो. Nonsense. Yes yes, बस बस. अरे यांचा जीव बघलाय, लांब नको जाऊ. हा, बस झालं. आता ऐका, ए सरपट्या थांबा की. 3 म्हणलं की पळायचंय, लक्षात ठेवा. 1 2 3 म्हणलं की पळायचंय, कळलं का? ठीक आहे ना? आता बाजूला व्हा. अरे मधल्या बाजूला तर व्हा, त्यांना पळायला जागा हव्या. हा, अरे पडू दे काय, पडो धडो माल वडो. अरे पडो. हा, 1
Bluetooth mode.
1 2 3.
In mode.
चला, आयुष नाना आटोळे यांनी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. चला, 1, 2, 3, 4. हॅलो, तुझं नाव काय? हा? त्यांनी दुसऱ्याला पोत द्या खेळायला. चीन टबाब टब टब.
सोनी सोनी खेळ की.
आप
लाजती सोनी.
दोन, तीन. ए, राहू दे. आ, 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 आबा, अरे आबा, तू पोत्यागत असून पोत जिंकला रे आबा. आबा, आबा, लक्ष्मण. हा गुड, तुझं आठवण दे. आयुष नाना आटोळे याला 100 रुपये रोख बक्षीस देण्यात येत आहे. 100 रुपये रोख बक्षीस देण्यात येत आहे. आयुष, अरे टाळ्या वाजवा, टाळ्या.
हा, आमच्या दुकानातले पोते लय गायब झाले.
त्याचं नाव काय? सिद्धांत गणेश गाडगे. त्याचा प्रथम क्रमांक. त्यांनी 100 रुपये रोख बक्षीस कमवलेलं आहे. टाळ्या, टाळ्या, जोरदार टाळ्या उद्या. टाळ्याचा आवाज येत नाही, टाळ्या.
हा, आबासाहेब अभिषेक, अभिषेक लक्ष्मण माळी, अभिषेक लक्ष्मण माळी यांनी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. याला रोख 100 रुपये बक्षीस देण्यात येत आहे.
उद्या कुठली उद्या काय सांग.
चला. काय असेल ते असेल, चला.
Short dress, short dress आहे माझी.
फायर कुकिंग हा असा खेळ होणार आहे. हॅलो, उद्या नो फायर कुकिंग हा असा खेळ होणार आहे.
मम्मा, उद्या ना फायर
नो फायर कुकिंगचा खेळ होणार आहे उद्या. त्याला गाणं बजा दे.
ए जानी.
अरे कसलं हे गोंधळ तुझ्या मायला.
बोला गणपती बाप्पा मोरया.
बघा, तिला फक्त वरच्या माया पाठवून द्या. पैशाची काळजी तुम्ही करू नका. पैशाला कोंबडं खात नाही बाई. वाडवर तुझ्या मायला, तुझ्या मायला नाणे. अरे तू काल भागा झाला होता, आज काय नट्टला झाला तुझ्या मायला. चला डीजे वाले बाबू, तेरा गाना चला दे.
आता मी हसतो कोणाला बी. आता माझ्या समोर कोण बी असू दे मग.
ये गोलीकर SQRQZQ खडा.
कारण मीच हाय गोलीग टॉपचा किंग मॅक्सिमम.
सांगते तुला हो बाजूला बोलू नको वाईट, आ? सांगते तुला हो बाजूला बोलू नको वाईट, मला बोलू नको वाईट. ए कुणी बी.